लढाई यशस्वी व्हावी, धर्माचं आंधळेपण नष्ट व्हावं, ज्याचा जो ईश्वर असेल, ज्याला त्याला आपापल्या महापुरुषांची, आपापल्या आवडीच्या दैवतांची पूजा करता यावी, म्हणून त्या ईश्वराला सर्वेश्वर नाव दिलं आहे. सर्वांचा ईश्वर जो असेल तो. कळलं का आता? अहिल्याबाईंच्या माता अहिल्याबाई होळकरांच्या हातामध्ये काय? मोठ्याने बोला.
पिंड.
महादेवाची पिंड आहे. आणखी कोणाच्या हातात कृष्णाची मूर्ती असेल, कोणाच्या हातात येशूची असेल, कोणाच्या हातामध्ये कबरी मशिदीत तो जात असेल, कोणी आणखी सिंधी असेल, पंजाबी असेल, गुजरात मराठा आहे की नाही, कोण असेल तो असेल, ज्याच्या जवळ जो देव असेल तो त्याचा सर्वेश्वर आहे. म्हणून याच्या हातातला देव आणि त्यांच्या हातातला देव वेगळा आहे असं जोपर्यंत समजतो तोपर्यंत भिन्नत्वाचं वागणं, त्याच्यात द्वेष, मत्सर, कलह, मर्डर झाल्या, मुर्दे पडले धर्माच्या जातीच्या नावाखाली, ते इथून पुढे लोक अहिंसक बनावीत म्हणून सर्वांच्या हातातला वेगवेगळा जरी ईश्वर असला तरी तो सर्वेश्वर आहे, म्हणजे ते विश्वात्मकाचं स्वरूप आहे. म्हणून समाज घडी विस्कळीत बनू नये म्हणून 7000 वर्षापूर्वी श्रीकृष्ण नावाच्या एका श्रीमंताच्या 7 वर्षाच्या पोरांना तुमच्यासारख्या मॅच्युअर डेव्हलप झालेल्या प्रगतीच्या पथावर असलेल्या तरुणांना विस्कळीतपणा येऊ नये म्हणून त्यांच्यासाठी काही उपक्रम निर्माण केले. ते आताच्याही पिढ्यांमध्ये 450 वर्षानंतर आजतागायत धर्माच्या नावाने झगडे होऊ नये, भांडणं होऊ नये, समाजामध्ये शांती नांदावी, सत्याचा विचार जनतेला कळावा, जनतेचा लोकांच्या धनाचा अभिलाष लोकांकडून लोकांचा नष्ट व्हावा, मुक्या प्राण्याचा दगडासमोर बळी देऊन, तुकोबाराय म्हणतात की दगडापुढे देव कापिला, येड लागले या जनाला. बरोबर आहे. आणि म्हणून हे सगळं असं विस्कळीत झालेलं आणि कशालाही धर्म समजणारे आणि कशालाही देव समजणारे या सर्वांना आपल्या कर्तव्याचा ईश्वर कळावा. बोला, आपल्या कर्तव्याचा. मला जरा बोलू लागा, तुम्हाला बोलवले दादा पुढे, तुम्ही माझ्यात समरस नाही अजून, मी तुमच्या कधीच झालो मगाशीच, आम्ही तुम्हाला I love you मगाशीच केलं, तुमचा you you होईना ना.
माझं तोंड तुमच्याकडं, तुमचं तोंड खाली, मग कसं जमायचं? मग माझी मान खाली होईल. थोडं तुम्हाला मी पुढे बोलवले. आता शिक्षण आहे, प्रेम आहे. मला तुमच्याकडं पाहून एवढं सुचतंय, नाहीतर मग ते मागचे बाबा पुढं असते ना, मग त्यांना सांगायला असतं कृष्णाची आई बाळातीन झाली, ती एवढं मोठं पोट तिला होतं. त्यांना याच्यात मजा वाटते, काय बुवाचा अभ्यास आहे बुवा. असं पाचगळ आणि पांचट ऐकणं मला तर माझ्यासारख्या शिकलेल्या माणसाला हे आवडत नाही. आणि तुम्हाला सुद्धा ज्या दिवशी हे आवडणार नाही त्या दिवशी वारकरी संप्रदाय उच्च कोटीला जाईल. तुम्हाला नाही समजलं अजून तर काय फायदा होणार आहे मग? हा जन्म पुन्हा आहे का एवढा चांगला? आणि इकडे ये म्हणण्याचा आपण जर पुतारडी आलं तर हड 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 तुम्हाला मी या म्हणतो. याल तरी या रे लागे, याल तरी या रे लागे.
याल तरी या रे लागे, याल तरी या रे लागे.
अशी मध्ये आहे ना, खपटी नाही मारायची, सरपट नाही घ्यायची, गोड मधुर ऐक. तुमच्यामुळेच मला सुचायला लागलं खरं. याल तरी या रे लागे, याल तरी या रे लागे.
याल तरी या रे लागे, याल तरी या रे लागे.
म्हणून सामाजिक विस्कळीतता ही सर्वात मोठा धोका आहे देशाला. आणि तो धोका निर्माण करणाऱ्या माणसांची आज भाऊ गर्दी निर्माण झाली. आज सुद्धा तेव्हाही होती. ठराविक एका उच्चवर्णीय माणसानं त्याच्या पाठीमागे कोण जातं की ज्याला आपली संपत्ती आणि सत्ता टिकवायची, ज्याला आपलं दारूचं दुकान टिकवायचं, ज्याला आपला जुगारीचा अड्डा चुकवायचा, ज्याला लोकांच्या मर्डरी करायच्या, मुर्दे पाडायचे, हे सगळं ज्या पांघरुणाखाली झाकलं जाईल ती गुवानं भरलेली गोदडी असली तरी चालती लोकांना. हे नष्ट होण्यासाठी 450 वर्षापूर्वी या सामाजिक स्वास्थ्याचं औषध म्हणजे आजचा अभंग आहे. टाळी जोरात पोरानं तुम्ही वाजवा. तुम्हाला कळतंय ना? पण तुम्हाला कळतंय का मी बोलतोय ते? चेहऱ्यावर वाटत नाही म्हणून थोडं चेहर, थोडं मुस्करान काय असं तोंड घेऊन बसलं नाही एखादा माणूस
फोडिली.
म्हणजे मग मला ध्यानात नाही येत बाई. काही काही बायांचे चेहरे असे गोड, बायांचे चेहरे मला माझी परीक्षा घ्यायला आले. म्हणून प्रसन्न राहा. गीतेमध्ये असा एक श्लोक आहे, सुंदर श्लोक आहे, सगळ्यांनी माझ्या मागे म्हणायचं आहे. मी काळे चार काळे चार बोट ठेवा. प्रसाद काळे चार काळे चार प्रसादे बोला. आणि वडीलधारे माणसाने रागावू नका, तुमच्या पोरांना पुढं घेतलंय म्हणून. तर आपल्या खांदेकरी तेच पाहिजे. हे खांदेकरी नसतील तर हे खांदेकरी म्हातारवानीच पडेल आहे की नाही? खांदेकरी भक्कम पाहिजे, व्यसनमुक्त पाहिजे, भगवान बुद्धांचं पंचशील समजून घेणारा पाहिजे. आणि तुकोबारायांचा सत्य बोले मुखे दुखवे अनेकांच्या दुःखे असा विचार समजून घेणारा तरुण या देशात निर्माण होण्यासाठी जे महाराष्ट्र भाऊ घडतात त्याला वारकरी सप्ताह असं म्हणतात. बरोबर आहे की नाही? सप्ताहामध्ये पोटभर जेवायला मी अभंग घेतलाय की आजी देतो पोट भरली, मग तुम्ही आम्ही पितळ्या नाही आणल्या, तुम्ही पितळ्या नाही आणल्या, मी तरी कुठं पाठी आणली काय घेऊन तुला वाटायला? जे वाटायचे ते तुमच्या बुद्धीत. घरी तर खूप खातोय, रात्री तर मी खिचडी नाही ते आम्ही वरई भगरीचं बनवतो, पातळ मीच बनवतो सगळ्या तिन्ही. पण ते एवढं भारी झालं, मी रात्री 6 ताटं पेलोय ना, आता भाळा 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 भाळा. काय फायदा आहे ते खाऊन? आणि काय फायदा आहे का खाऊन? कातड्याला जमत नाही, त्यात खोपासण्यात काय मजा आहे का? नाही. जेवण बरं होतं, मग काय झालं? म्हातारा म्हणते जेवण बरं होतं रांग होतं, मग झालं काय? म्हणलं मी 8 लाडू खाल्ले. मग पोट भरलं का नाही? म्हणलं पोट भरले, पण आणखी अगं 8 ताट वरून आला. त्याला दोघा चौघांनी घरी नेला आणि दुसऱ्या दिवशी जे आख्या धोतरा पिवळा पितांबर शेला गगनी झाला. काही फायदा आहे का हो? म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, श्रीकृष्ण असे म्हणाले गोपाळांना मित्रांना, बाबा रे तुम्ही गरीब आहात आणि मी श्रीमंत आहे, माझ्याकडे तुम्हाला तृप्त करण्याची माझ्याकडे मी हमी देणार आहे, पण एक अट आहे. नको बाबा, कशासाठी तुझं करतो?
मला आनंद द्यावा. तुम्हाला मी आग्रहाने बोलवलं बाई, हा नवरदेव पाहिजे म्हटलं मला. खरंच ना, मी तुमच्यासाठी किती किती आता येते केल्या. आपण म्हणलं लागलं तर द्याल देऊ बाई, पण पाहुणा बोलवा. पाहुणा मला अजून नांदायला सुरुवात नाही झाली तर लगेच लगेच अजून तर जलन व्हायचं आहे. आम्हाला 2च तास राहायचे बाबा. तर ते नका तसं करू, मला त्रास होईल असं नका. सॉफ्ट एकदम. मला माणसं कशी सॉफ्ट लागतं बघा, जसं सॉफ्ट आहे. गिफ्ट गिफ्ट सॉफ्ट गिफ्ट असू दे जरा, त्यांना सवय नसेल पुढे एवढी बसायची ऐकायची वगैरे, तरी पण बसा. नाही असं रोज असं करायचं म्हणजे मला बरं वाटेल, बाकी काय. हा ते तिकडेच बरे, तू नाही घेऊन तमाखू नाही खायची इथं. तू पुढे ये बाबा. बडे तुम्ही बडे माहिती तुम्ही. हो खडे पुढे या, खडे आणखी मागे सर तुम्ही. हा मग मागे येऊन बाबासाहेब किंमत नाही करायची, मागून आले तुम्ही. हा ही वशिलाबाजी नाही हा. ही बाबा तुम्हाला इकडे या म्हणले, त्यांना 2-4 दाट पहिले बसवावं लागतं. हो मग I want young man and active man and nice and chocolate. हे कसं पिल्लू गोड आहे बघा. हे इकडं पाहिजे. वारकरी संप्रदायात तुमच्यासारखे लोक पाहिजे. भगवान बाबांचा जय जयकार केला तुम्ही. किती लोकांना भगवान बाबा माहिती आहे बरं, हात करा. हे एवढ्यांना माहिती आहे. मग मला सांगा, ज्या भगवान बाबांचा जय जयकार तुम्ही केला, त्या भगवान बाबांनी असे रताळे खताळे तंबाखू चोळी नाही गोळा केली. तरना भाग्यवंत, तरना भाग्यवंत,
तरना भाग्यवंत, तरना भाग्यवंत,
तरना भाग्यवंत, तरना भाग्यवंत.
तरना भाग्यवंत, तरना भाग्यवंत, तरना भाग्यवंत, तरना भाग्यवंत, तरना भाग्यवंत, तरना भाग्यवंत.
तुला डोकं चांगलं आहे. स्वतःच्या मनाने फील बनवायची. भाग्यवंत. एखादी टाळे वाजवा. तुम्ही रसिक नाही घ्या, रसिक नुसतं आपलं शेंगदाण्याचं पीठ झिरकन फिरक झिरकन फिरक, कधीतरी मासवाड्या, कधी शेगुळी, शेवंती माहिती आहे का नाही? इकडे लांब नाही जास्त का? आम्ही पुणे आणि तुम्ही काही जास्त लांब नाही, नाही का? कधीतरी रसिक रसिक असावं, रसिक. कशाने काय चालू बरं वाटतंय, मग टाळे वाजवायचे. टाळे वाजले की आयुष्य वाढते, टाळे वाजले की मेंदूची शक्ती वाढते, टाळे वाजले की मनाला उर्मी तयार, मनात उर्मी तयार होते, प्रेरणा तयार होते, प्रसन्नता तयार होते आणि क्रूर विचार नष्ट होतात आणि चांगल्या विचाराची सुरुवात होते टाळे वाजवणे. चांगलं आहे की नाही? पण आम्ही टाळे कधी वाजवतो? लोकांचं घर पडल्यावर. एखाद्याची म्हैस मोडली ना, परत माया लय दिवस बाई म्हणत होतो. आणि दगडाच्या देवापुढे सत्यनारायण घातला. साधुवाने आणि साधुवाण्याचा जावई व्यापाराकरता गेलेले आहे. आणि काय म्हणाले महाराज, काय म्हणाले? सत्यदेवाने गोसाव्याचे रूप घेतलेले आहे आणि गोसाव्याचे रूप घेऊन काळीचा सोडून दिलं का तुम्ही? त्यांचं काय तुम्हाला घेणं? पंचम आहे तो. हे किती लावलंय? एकला आहे ना? मग सा रे ग म प. आहे. मी सॉफ्ट बोलायचे ना मला, असं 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 करत राहायचं. गेलं त्यांना तुम्हाला असं. हा, साधुवाणी आणि साधुवाण्याचा जावई व्यापाराकरता गेले. कलावती आणि लीलावतीने प्रसाद खायचा विसरल्या, नवऱ्याला भेटायला पळत गेल्या. तर बाई इकडे सत्यनारायणाला एवढा राग आला की दोन्ही जावया आणि सासरा पाण्यात बुडवून मारून टाकला.
मग परत त्या दोघी घरी गेल्या, सत्यनारायणाची पूजा केली, प्रार्थना केली आणि एवढा पावशेर पावशेर शिरा खाला. शिराच असतो प्रसाद. आणि घरी नदीवर गेल्या, समुद्राच्या काठावर गेल्यावर साधू आणि साधू वाण्याचे जावई दोघेही सासरे जावई जिवंत झाले. मला असं वाटतं खेरड्यातल्या एकदाही वैतागलेल्या म्हाताऱ्या आहेत ना, एवढ्या 50-50 म्हाताऱ्या येरीत बुडवून टाकायच्या. जरा मोकळे हस ना, हा सुद्धा येते म्हणजे असं बघ. अगं मोकळे असेल तर हृदय मोकळं होईल ना, नाही तर आतल्या तुटून जाईल. आनंद जर तुम्ही बाहेर व्यक्त नाही केला ना तर इथं लगेच फुगा फुटतो आणि फुगा फुटला का आपल्या पुढं मडकं फुटतो. आहे की नाही? आनंद आनंद हे कशासाठी केलंय सगळं? आनंदासाठी. ही 7000 वर्षापूर्वीची कल्पना आहे. आजही महाराष्ट्रात साकार होती फक्त भगवान बाबांसारख्या महान संतांची. म्हणून माझ्या बहिणीने खूप मोकळं मोकळं जीवन तुम्हाला संसारानं पण मोकळं जगायला नाही शिकवलं आणि धर्मानं तर तुमच्या डोक्यात दगडच घातला. 4 दिवस विटाळशी ठेवल्या. अगं, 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 अगं. शिवली ग राज, शिवली ग. अगं रंडे, सासूला म्हणलं माझ्या सुनानी, अगं केर सुने, मी इटाळशी नसती झालं तर तो हा नवरा काय आबाळातून पडला होता का, म्हशीला लागला होता. नाही कळलं तुम्हाला सर मॅडम? बाई विटाळशी झाली नाही तर तिला वांजुटी समजतात नाही, असतीच, तिला संतती होत नाही. म्हणा संतती होत मग संतती ज्यामुळे होते त्याला विटाळजनी म्हणून माझ्या बहिणींना तुम्हाला दूर ठेवलं, तुमचा अपमान केला. नवरा मेल्यावर तुम्हाला विधवा, तुमचं कपाळ काळं पांढरं, बांगड्या फुटल्या, सौभाग्य नेलं. अरे मरणाचं कोणी कोणाच्या आधी मागे पुढे मरू शकतो, मरणाचं काय? देह जाईल, देह जाईल जाईल याशी काळोख जाईल. कधी जाईल मागे पुढे, त्याला काय हो? HIV झाले लवकर जाईल. गुटखा खाणार नाकासहित कापून आणला असतो. एक बाई म्हणली, Wable Maharaj माझ्या लेकाला भेटाय येता का? म्हणजे तो लेक काय पंडित होता का? भगवान बाबाला चेला होता. हा? ते पुड्या खाऊन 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 हिरड्या सडल्या, पायोरिया झालं, नंतर त्याचं कॅन्सरमध्ये रूपांतर झालं. दाढीच्या निमित्तानं दाढ काढणे एवढा मोठा वाव असा कापून आणला आणि एवढी जीभच बाहेर येतो त्यावेळी.
पाहिले हो, पाहिले हो, 4 दिवस चुलती म्हणली त्याची, म्हणली महाराज जाऊ नका, मी गेले बाई, 4 दिवस जेवले नाही अजून. कळलं का? अरे माझ्या तरण्या जाऊ नको मरण्या, का जीवाला लावी तो घोरण्या, ते सोडून व्यसन ही किती करू मी मन धरण्या, ते सोडून व्यसन ही किती करू मी मन धरण्या. अरे तुझ्या या नादा पायी झाली हैराण तुझी आई, अरे केलं तुझी अशी काही, बाप मनात झुरतोय नाही, बाप मनात झुरतोय नाही. तुझी बहीण भाऊ बारीक वाजवू नका, माझा आवाज गेला पाहिजे. तुझे बहीण भाऊ जळे यांचा जीव, वाम मार्गाला नको तू जाऊ. वाम मार्ग कळला ना? वाईट मार्ग, ज्याने नुकसान होणार आहे माझे आणि समाजाचे. मला कॅन्सर होईल, मी लवकर मरेल, माझी बायको विधवा होईल, माझी आई माझ्या बायकोला खूप कळवेल. म्हणून हा लांबचा दृष्टिकोन आहे. पान पराग ब्राऊन शुगर तू घेतोय विषारी गर्द, सिगरेट बिडीची चोटक तू पिऊन झालंय ना मर्द. अरे गोव्याचा गुटखा न घेऊ नको झटका, अरे गोव्याचा गुटखा न घेऊ नको झटका, गोव्याचा गुटखा न घेऊ नको झटका. अरे जिव्हारी लागल फटका, अरे जिव्हारी लागल फटका. हे तरुणा, तू भाग्यवंत हो, व्यसनापासून दूर हो. गळ्यात माळ नाही घातली तरी चालेल, उपवास तपास तीर्थ यात्रा व्रत वैकल्य काही करू नका, पण काय करा, हा जन्म पुन्हा नाही, जन्म नाही रे आणि तुका म्हणे माझी भाग, शपथ घेऊन सांगतो तुकोबाराय म्हणतात, असा चांगला जन्म पुन्हा मिळणार नाही. मग पान पराग ऐकून ऐकून आहात ना? ब्राऊन शुगर, आता ते गेलं ब्राऊन शुगरचं, पण पुढे मुंबईला मी असतो, त्या बॉम्बे सेंटरच्या भागामध्ये कामाठीपुरा नावाचा एरिया, करोडपतीची पोरं एक नळी तोंडात धराय, खाली 10 पैसे, त्याच्यावर ते सिगरेटच्या पॉकेटीत चमकी कागद असतो ना तो, त्याच्यावर तो दुखतो ब्राऊन शुगर अशी ओढायची.
आणि तिथं ती नशा आली की 3 दिवस तिथंच पडून राहायचं, कुत्री चाटून जातात. किती वाईट अवस्था आहे. तुम्ही हे वाईट कोणी आणलं याचा विचार करता का कधी? ज्या दिवशी हा विचार तुम्ही कराल त्या दिवशी तुम्ही भाग्यवंत ठराल. पान पराग ब्राऊन शुगर तू घेतो विषारी गर्द, अरे सिगरेट बिडीची फटक तू पिऊन झालाय ना मर्द. अरे गोव्याचा गुटक्याने घेऊ नको झटका, गोव्याचा गुटक्याने घेऊ नको झटका. अरे गोव्याचा गुटक्याने घेऊ नको झटका, अरे जिवारी लागल फटका, बोला जिवारी, अरे जिवारी लागल फटका. हे माझ्या तरुणा, वेळ आहे अजून, वेळ आहे अजून, तुझं सार्थक हे करण्या, ते सोडून व्यसनही किती करू मी मन धरण्या, ते सोडून व्यसनही किती करू मी मन धरण्या. खाली खाली.